तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण विविध प्रकारच्या प्युअर सिल्क आणि सेमी सिल्क साड्यांचं कलेक्शन एक्सप्लोर करणार आहोत आणि त्याचबरोबर त्याची प्राइस सुद्धा जाणून घेणार आहोत. तर ह्या सर्व गोष्टी एक्सप्लोर करण्यासाठी आज आपण कुठे आलो आहोत? तर आज आपण घाटकोपर येथे आलो आहोत. तर घाटकोपर ईस्ट, पटेल चौक, साई इन्फोटेक जी बिल्डिंग आहे त्याच्या ग्राउंड फ्लोअरला आणि फर्स्ट फ्लोअरला लोकेटेड असलेलं प्रकाश सारीज ह्या स्टोअरमध्ये आपण आलेलो आहोत. तर या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन, लँडमार्क आणि कॉन्टॅक्ट नंबर मी व्हिडिओच्या एंडमध्ये व्यवस्थित समजून सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हे तुमचं सेमी सिल्कचं सेक्शन आहे ना?
हा.
आणि त्यानंतर आपण प्युअर सिल्कचं सेक्शन पाहणार आहोत.
हो, चालेल, पाहूया.
तर पाहूया आता एक एक साड्या.
हो, सेमी सिल्क मध्ये फॅन्सी वस्तू आहे. ते पूर्ण अशी ऑल ओव्हर डिझाईन असते, त्याला बुट्टी कॉन्सेप्ट येणार. ते पूर्ण असं कॉन्ट्रास्ट भरलेला पदर आहे. ब्लाऊज वगैरे याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट.
प्राइस काय याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये प्राइस तुम्हाला 1200 पासून आहे. रेंज वगैरे आहे, जसे 1500, 1600, 2000 पर्यंत भेटणार तुम्हाला. आता हे नवीन व्हरायटी चालली कलांजली पैठणीमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी वगैरे भेटतील. जसं आता याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट पदर आहे, याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, वर्कवाला ब्लाऊज आहे. पूर्ण साडीला अशी ऑल ओव्हर डिझाईन दिलेली आहे. त्याच्यामध्ये असे वर्क पॅटर्नचे ब्लाऊज येतात.
असा डिझायनर ब्लाउज प्रोव्हाइड केलाय.
हा, पूर्ण डिझायनर ब्लाऊज येणार वर्कमध्ये. हे साऊथ सिल्क कांजीवरम मध्ये येते. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या रेंजचे भेटणार पॅटर्न. जसं की आता ही रेंज आहे तुम्हाला 3 पासून स्टार्ट आहे. याच्यामध्ये हा कॉन्ट्रास्ट पदर वगैरे येणार. ऑल ओव्हर साडीला डिझाईन पण अशी वेगवेगळ्या टाईपची दिलेली आहे याच्यामध्ये.
कांजीवरमची स्पेशालिटी अशी असते की बिग बॉर्डर असते ना?
हा, हे बिग बॉर्डर येणार त्याला. बिग बॉर्डर म्हणजे वन साइड हेवी बॉर्डर असते, बाकी ऑल ओव्हर अशी डिझाईन येणार नाही. त्याच्यामध्ये 3-4 डिझाईन्स पण वेगवेगळे येतात. ते दुसरं एक टिश्यू सिल्क मध्ये पण येतात.
टिश्यू कांजीवरम.
हा, हे टिश्यू कांजीवरम मध्ये आहे. त्याच्यामध्ये हे तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स वगैरे भेटणार. हे पूर्ण अशी ऑल ओव्हर डिझाईन असते. याच्यामध्ये सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही ऑप्शन भेटतात याच्यामध्ये.
सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही अवेलेबल.
हो, दोन्ही भेटणार याच्यामध्ये. दुसरे एक आता थोडंसं सेमी फॅन्सी सिल्क मध्ये जायचं असेल तर असं पण ही कॉन्सेप्ट भेटणार कॅटलॉग टाईप मध्ये. हे बघा, हे असे येणार कॅटलॉग मध्ये. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर रेंज. हे पूर्ण एकदम सॉफ्ट मटेरियल असतं.
मलाई सिल्क आहे.
हा, मलाई सिल्क मध्ये हा पूर्ण पदर दिलेला आहे फॅन्सी आणि हे पूर्ण ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन बनलेली आहे आणि एकदम सॉफ्ट आणि नेसायला एकदम लाईट वेट वस्तू असते.
अंगाला चापून चोपून बसतील अशा साड्या.
हो, चापून चुपून बसणार आहे. अंगाला जी आहे ती चापून चुपून बसणार आहे. ही आहे 3000 पर्यंतची.
3000.
हो, 4-5 कलर सेट असतात. अजून एक त्याच्यामध्ये दुसरी ही एक व्हरायटी येते सेमी कांजीवरम मध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे भेटतील. जसं की आता हो, हे कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे.
कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे.
हेवी रिच पल्लू, बाकी ऑल ओव्हर साडीला मीना बुट्टी असते.
मध्ये पण येते, सेल्फ मध्ये पण येते.
हे कॉन्सेप्ट आता नवीन चाललंय, जसं रजवाडी सिल्क मध्ये बोललं जातं याला. त्याच्यामध्ये हा गुजराती वेडिंग वगैरे किंवा असेही वापरू शकतो.
हे गुजराती वेडिंगसाठी वगैरे प्रेफर करतात ना?
याच्यामध्ये ही अशी ऑल ओव्हर डिझाईन वगैरे होतात. याच्यामध्ये पण डिझाईन, कलर कॉम्बिनेशन खूप सारे आहेत.
ह्याच्या प्राइस काय?
हे सर्व 3500 पासूनची प्राइस आहे. मग जसं 4-5 हजार पर्यंतची प्राइस मध्ये भेटणार तुम्हाला.
रजवाडी सिल्क.
हा, रजवाडी सिल्क मध्ये आहे, सेमी पटोला सिल्क. त्याच्यामध्ये पण असे वेगवेगळे डिझाईन्स वगैरे आहेत. खूप सारे कलर ऑप्शन, रेंज वगैरे भेटणार.
आणि खूप सुंदर कलर आहे.
हो, हा कलर कॉम्बिनेशन पण एकदम वेगळा आहे, युनिक कलर कॉम्बिनेशन दिला आहे. याच्यामध्ये हे 4000 पासूनचे आहे सर.
4000 पासून.
हा, मग याच्यामध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन, डिझाईन्स वगैरे खूप सारे भेटणार याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ही अशी वेगवेगळी पटोलाची स्टाईल पण येते, जसं पोचमपल्ली पटोला वगैरे आहे. हे सर्व कमी रेंज पासून पण भेटणार तुम्हाला, जसे 1500 पासून स्टार्टिंग असेल. बाकी जसं हेवी मध्ये हवे तर हेवी मध्ये पण भेटणार आहे. प्युअर सिल्क मध्ये वगैरे पण येते कॉन्सेप्ट.
नंतर आपण प्युअर सिल्कचं सेक्शन पण पाहणार आहोत.
हो, आता हे पहा, टिश्यू मध्ये थोडं फॅन्सी वर्क मध्ये पण येतात. हे जसं की तुम्हाला 3-4च्या रेंज मध्ये पण येणार. हे असे हे फॅन्सी व्हरायटी टिश्यू मध्ये. मग याच्यामध्ये असे वेगवेगळे टाईप वगैरे किंवा कलर डिझाईन रेंज पण असते. हे सर्व असे वेगवेगळे.
स्टोन वर्कने हायलाइट केलंय ना याला?
हा, त्याच्यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स किंवा कलर कॉम्बिनेशन वगैरे पण येणार.
हे पण मस्त कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे.
हो, सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याच्यामध्ये हे सर्व 3-3.5च्याच रेंजचे आहेत.
आणि काय प्राइस असेल अशा प्रकारच्या साड्यांमध्ये?
ह्याच्यामध्ये मग तुम्हाला हेवी हवं हेवी मध्ये टाईप मध्ये पण येणार. आता ह्याच्यामध्ये वेडिंग साठी पण आता हे असे खूप चाललेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला 1500 पासून ते पूर्ण हेवी 3-4 हजारच्या रेंज मध्ये पण भेटणार.
हा बनारसी चालू आहे ना?
हा, हे थोडं सेमी फॅन्सी बनारसी टाईपचे आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स वगैरे येणार. थोडंसं हायलाइट वगैरे केलेलं डायमंड वर्क, पूर्ण ऑल ओव्हर जरी वर्क येणार.
हे असं जाल वर्क आहे, टिपिकल जाल वर्क.
हे पूर्ण जाल वर्क. हा, हे सर्व आता वेडिंग साठी वगैरे खूप चाललेले आहेत.
प्राइस काय याची?
हे सर्व आहे 3975च्या रेंजमध्ये आहे.
3975.
2000, 3000, 4000 जसं घेणार तशी फॅब्रिक क्वालिटी वेगवेगळी येते त्याच्यामध्ये.
तर आता आपण यांच्या प्युअर सिल्कच्या सेक्शन मध्ये आलेलो आहोत. प्युअर सिल्क मध्ये काय पाहणार आहोत आपण?
प्युअर सिल्क मध्ये आता हे पहिले बनारसी पाहून घेऊ. हे सर्व बनारसी मध्ये आहेत. हे प्युअर बनारसी मध्ये येणार. हे पूर्ण विविंग
हे असं ट्रेडिशनल असं बनारसी जाल वर्क आहे.
जाल वर्क आहे, त्याला असे पूर्ण हेवी पदर देणार. त्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर आणि डिझाईन्स आपल्याला भेटू शकतात. हे सर्व आता हे प्लेन कॉन्सेप्ट मध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं डायमंड वर्क कॉन्सेप्ट हायलाइट केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर किंवा डिझाईन्स वगैरे आहेत. हे पूर्ण अशी वेगळी भरलेली डिझाईन येणार. याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन आहेत. जसं की आता ही एक आहे, त्याच्यामध्ये आता ही फॅन्सी नवीन ही एक डिझाईन चाललेली आहे. ही एक डिझाईन कॉन्सेप्ट आहे ना.
हा वाईन कलर आहे ना?
हा वाईन कलर आहे, हा चिंतामणी कलर आहे. त्याच्यामध्ये आता थोडं हँडवर्क वर्क मध्ये पण भेटणार. हे सर्व बनारसीमध्ये पूर्ण हँडवर्क वर्क केलेलं असतात. ह्याला पदर बॉर्डर पूर्ण डिझायनर हायलाइट केलेला आहे.
एकदम भरलेली साडी आहे.
हा, हे पूर्ण हेवी भरलेली साडी आहे.
आणि प्राइस काय असेल अशा प्रकारच्या साड्यांमध्ये?
हे सर्व प्युअर पासून तुम्हाला 8000 पासूनचे भेटणार रेंज. 8000 पासून 12,000, 13,000, 15,000 पर्यंतची रेंज मध्ये आहे तुम्हाला.
आता कोणती साडी पाहतोय आपण?
आता ही आपण पैठणी साडी पाहतोय. मुनिया पैठणी बोलले जाते याला. प्युअर सिल्क पैठणी येते आणि ह्याला पूर्ण आतमध्ये असे बॉर्डर विथ मुनियाची डिझाईन आलेली असते. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर आणि डिझाईन्स वगैरे पण भेटतात.
प्राइस काय याची?
ही तुम्हाला 9000 पासूनची आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे हँडवर्क ब्लाउज वगैरे ऑप्शन पण आहेत. जसं की आता आम्ही हे ब्लाउजेस वगैरे हँडवर्क ट्रेडिशनल करून देतो तुम्हाला. वर्क वगैरे अजून हेवी वर्क वगैरे करायचं असेल ना, त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला असं हेवी वर्क करून देणार.
आणि तुम्ही स्टिच पण करून देता का?
हो, ब्लाउज स्टिच वगैरे पण करून देतो.
ही गडवाल पैठणी बोललं जातं. याच्यामध्ये पूर्ण अशी वेगवेगळी मोरांची डिझाईन येणार.
प्राइस काय असेल याच्यामध्ये?
हे सर्व 12,000, 13,000, 15,000च्या रेंजमध्ये येतात. बाकी हेवी मध्ये पाहिजे तर 20,000 पर्यंतच्याकडे आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर डिझाईन आहेत. ते सगळे नवीन नवीन कलर ऑप्शन पण भेटतील तुम्हाला. जसं की आता हा एक कलर आता खूप नवीन ट्रेंडिंग चाललाय, अंजिरी कलर बोलतात. त्याच्यामध्ये असं तुम्हाला पेस्टल कलर रेंज हवे तर पेस्टल कलर रेंज पण भेटणार. असे वेगवेगळे कलर रेंज पण भेटणार याच्यामध्ये.
हे सर्व पेस्टल शेड आहेत ना?
हा, हे सर्व पेस्टल शेड पण आहेत आपल्याकडे, डार्क शेड पण भेटणार, ट्रेडिशनल कलर पण येतात. हे सर्व 7,000 पासूनचे आहेत. म्हणजे जसं हेवी मध्ये हवे तर हेवी मध्ये पण भेटणार. जसं 8,000, 10,000, 15,000 वगैरे पण आहे त्यामध्ये. ही आता मदुराई सिल्क आहे. ही प्युअर मदुराई सिल्क येणार. हे पूर्ण असे रेशम आणि जरीचं विविंग कॉन्सेप्ट असतं. हे पूर्ण असा हेवी पदर आहे ना, मीनाकारी पदर असतो. त्याच्यामध्ये ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे आणि ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन येणार. हे पूर्ण रेशम आणि जरीचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सुंदर सुंदर कलर पाहायला भेटतील. जसं की आता हे कलर एक कॉम्बिनेशन आहे, हे एक येणार कलर कॉम्बिनेशन. अजून पण खूप सारे कलर ऑप्शन रेंज वगैरे याच्यामध्ये खूप सारे भेटणार. याच्यामध्ये हे एक कॉन्सेप्ट आहे किंवा थोडं हे जरी कॉन्सेप्ट बघायचं असेल तर अशा पण टाईपचे आहेत. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर आणि सुंदर डिझाईन्स वगैरे पण भेटतील. याच्यामध्ये हे सर्व वेगवेगळ्या टाईपचे डिझाईन्स वगैरे भेटतील. सायडल झालं, ब्रायडल साठी वगैरे पण भेटणार आपल्याकडे. हे सर्व कॉन्सेप्ट आणि कलर रेंज वगैरे वेगवेगळ्या टाईपचे आहेत.
हा पण मस्त कलर आहे. प्राइस काय असेल अशा प्रकारच्या साड्यांमध्ये?
हे सर्व 8,000, 9,000, 10,000, 12,000 पासून वेगवेगळ्या टाईपचे येतात त्याच्यामध्ये. ही प्युअर कांजीवरम सिल्क आहे. ही पूर्ण एकदम प्युअर सिल्क मध्ये येते. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स किंवा हे असं ऑप्शन कलर वगैरे डिझाईन्स येणार.
आणि एकदम युनिक अशी बॉर्डर दिली आहे त्याला.
ही एकदम अशी फॅन्सी काहीतरी वेगळी बॉर्डर दिलेली आहे. ह्याच्यामध्ये हे तुम्हाला असे वेगवेगळे टेम्पल बॉर्डर वगैरे पण बघायला भेटणार. कलर ऑप्शन पण आहेत वेगवेगळे याच्यामध्ये. असे वेगळे हे सर्व वन साइड बॉर्डर वगैरे हेवी पूर्ण बॉर्डर ऑप्शन भेटणार. बारीक नाजूक बुट्टी आहे पूर्ण साडीला ऑल ओव्हर डिझाईन याचा कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. सुंदर आहे पण साडी.
काय किमतीत जाते या साड्या?
हे सर्व तुम्हाला 5,000 पासून ते 20,000च्या रेंज पर्यंत आपल्याकडे आहेत. हे तुम्हाला असे वेगवेगळे इंग्लिश कलर वगैरे पण याच्यामध्ये येतात. फॅन्सी कलर पण भेटणार. हे सगळे ट्रेडिशनल कलर हवे तर ट्रेडिशनल कलर पण भेटतील. हे सर्व असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत याच्यामध्ये आपल्याला. हे प्युअर सॉफ्ट सिल्क मध्ये आहे. त्याच्यामध्ये पूर्ण असं जालची डिझाईन बनवलेली आहे. पदर दिलेला आहे. पदराची पण डिझाईन काहीतरी वेगळी बनवलेली आहे. बॉर्डर स्टाईल एकदम अनकॉमन आहे आणि ह्याला पूर्ण जालची विविंग स्टाईल आहे.
कॉपर जरी वर्क आहे ना हे थोडं?
हे कॉपर जरी वर्क मध्ये येतं. 10,000, 12,000, 15,000, 20,000, 25,000च्या रेंज पर्यंत येत आहे. Pure soft colour designs वगैरे खूप सारे आहेत.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा colour design patterns अवेलेबल आहे.
हे असे टाईपचे कलर ऑप्शन डिझाईन्स वगैरे भेटणार.
हा पण मस्त कलर आहे एकदम,
एकदम युनिक कलर आहे, वेगळा कलर आहे. असं रेग्युलर आपल्याला पाहायला भेटत नाही. त्याच्यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स वगैरे पण भेटणार. ते पूर्ण ब्रॉकेटची डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये बनवलेली विथ. आणि हे कॉन्सेप्ट ह्याला विदाउट बॉर्डर कॉन्सेप्ट पण बनवलेला आहे. काहीतरी युनिक वस्तू बघायची असेल तर असे पण येणार आहे.
बॉर्डरलेस साडी आहे.
हा, हे प्युअर सिल्क पटोला आहे. ह्याच्यामध्ये मग तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे पण भेटतात. जसे वेगवेगळे कलर ऑप्शन, डिझाईन्स वगैरे खूप सारे आहेत. त्याच्यामध्ये हा पण एक युनिक पीस आहे. काहीतरी बॉर्डर कॉन्सेप्ट जे आहे ते थोडे वेगळ्या पद्धतीने दिलेले आहे. कलर कॉम्बिनेशन मध्ये थोडा डिफरन्स आहे.
प्युअर पटोला सिल्क मध्ये काय प्राइसिंग?
हा हे प्युअर पटोला सिल्क मध्ये आहे. प्युअर पटोला सिल्क पण तुम्हाला 10,000 पासून सुरुवात आहे. मग 10,000, 12,000, 15,000, 20,000 पर्यंत आपल्याकडे आहे पटोलामध्ये. पण व्हरायटी खूप सारी भेटणार. जसं की आता हे एक डिझाईन वेगळी बनवलेली आहे. कलर कॉम्बिनेशन हा ट्रेडिशनल कलर कॉम्बिनेशन आहे, पण एकदम छान आहे. काहीतरी बॉर्डर कॉन्सेप्ट आणि पूर्ण डिझाईन्स वगैरे पण वेगळी बनवलेली आहे. बॉर्डरचा लुक जो पूर्ण दिला ना, एकदम वेगळा कॉन्सेप्ट बनवलेला आहे. साऊथ इंडियन सिल्क मध्ये आहे हे, प्युअर साऊथ इंडियन सिल्क मध्ये येतं. त्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर ऑप्शन, डिझाईन वगैरे पण भेटतात. हे प्युअर वेडिंग साठी म्हणजे वापरलं जातं. हे सर्व असे वेगवेगळे हेवी पदर कॉन्सेप्ट, डिझाईन वगैरे, सेल्फ डिझाईन पण आहे, कॉन्ट्रास्ट मॅचिंग पण भेटणार याच्यामध्ये.
सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही सुद्धा अवेलेबल आहे.
कॉन्ट्रास्ट दोन्ही ऑप्शन आहेत. हे सर्व असे वेगवेगळ्या टाईपचे भेटणार. जसं की आता हा एक कॉन्सेप्ट आहे, हे सर्व कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. याच्यामध्ये वेगवेगळे टिपिकल ट्रेडिशनल कलर आहेत, फॅन्सी कलर पण भेटतील.
हा पण मस्त सुंदर कलर आहे.
हा पण एकदम युनिक कलर आहे, वेगळा कलर कॉम्बिनेशन आहे. गोल्डन विथ मरून मॅचिंग दिलेलं आहे त्याला, एकदम ट्रेडिशनल कलर आहे.
मरून मॅचिंग आहे.
याच्यामध्ये एक सेल्फ हवा, सेल्फ मध्ये पण येतात, हे सेल्फ कॉन्सेप्ट मध्ये पण आहे. हे सर्व प्युअर टिश्यू सिल्क मध्ये आहे, साऊथ इंडियन टाईप मध्ये.
प्राइस काय असेल याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये तुम्हाला 10+ प्राइस, 10 पासून ती 25,000 पर्यंत प्राइस ऑप्शन आहे.
तर आता थोड्या गुजराती वेडिंग पण साड्या आपण पाहूया.
तर हे आहेत गुजराती वेडिंग साठी घरचोळा आहे. हे प्युअर सिल्क गज्जी सिल्क वरती येतात. लकडी पट्टा पल्लू येतो.
हा लकडी पट्टा पल्लू आहे ना?
हा पूर्ण हँडचे गोटापत्ती बॉर्डर विणलेली आहे याला आणि पूर्ण असं चेक्स मध्ये डिझाईन येते. हे घरचोळामध्ये येतात. याच्यामध्ये पण 3-4 कलर ऑप्शन आहेत. रेड, ग्रीन, मरून, हे सर्व पानेतर मध्ये येणार. याच्यामध्ये पण हे पूर्ण हँडवर्क जरदोसी वर्क केलेलं आहे. White and red colour combination येतात पानेतर मध्ये. पूर्ण हे जरदोसी वर्क केलेलं आहे पदरावरती. पूर्ण हेवी पदर असणार. पूर्ण ऑल ओव्हर साडीला border look, heavy look work केलेला आहे याला.
पारंपरिक गुजराती साड्या आहेत
हे सर्व ट्रेडिशनल झाले पॅटर्न. याच्यामध्ये एक बांधणी कॉन्सेप्ट येतात. याच्यामध्ये हे सर्व असा हा पदर आहे कॉन्ट्रास्ट, हे पूर्ण गोटापत्ती हँड टच बॉर्डर वर्क केलेली आहे. याला पूर्ण अशी मीनाकारी डिझाईन बोललं जाते. आतमध्ये कॉन्ट्रास्ट विविंग आहे. साडीसारखा सेम ब्लाऊज येणार. ह्याच्यामध्ये एक दुसरा कॉन्ट्रास्ट हेवी वर्क वाला पण ब्लाऊज असतो. हे पूर्ण असं कॉन्ट्रास्ट आणि हेवी वर्क वाले ब्लाऊज आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे डिझाईन, फॅन्सी फॅन्सी डिझाईन वेडिंगसाठी आता खूप सारे कलेक्शन आहे. हे सर्व तुम्हाला 10,000 पासून जे 15,000, 20,000च्या रेंजमध्ये भेटणार. आणि हे पूर्ण अशी डिझाईन आहे. चेक्स विथ पूर्ण फॅन्सी डिझाईन केलेली आहे. पूर्ण फॅन्सी पदर येणार. ऑल ओव्हर डिझाईन अशी आहे.
आणि कटवर्क वाली बॉर्डर आहे.
पूर्ण कटवर्क बॉर्डर येणार. त्याच्यामध्ये हे पूर्ण असे वेडिंगसाठी हे पण वेगवेगळे कलर ऑप्शन, डिझाईन्स वगैरे आहेत.
हा लेहरिया पॅटर्न आहे.
हे लेहरिया पॅटर्न मध्ये आहेत. हे सर्व पूर्ण साऊथ पॅटर्न मध्ये पण तुम्हाला असं वेडिंगसाठी वेगवेगळे ऑप्शन वगैरे, डिझाईन्स वगैरे पण आहेत. हे सर्व खूप सारे कलर याच्यामध्ये आहेत. रेंज वगैरे खूप सारे भेटणार.
हेवी स्टोन वर्क आहे याच्यावरती.
हा, हे पूर्ण हेवी जरदोशी स्टोन आहे, करदाना वर्क आहे. हे सर्व
आणि काय प्राइस असेल गुजराती वेडिंग साड्यांमध्ये तुमच्याकडे? रेंज काय असेल?
ह्याच्यामध्ये 8 ते 10 हजार पासून स्टार्टिंग आहे. म्हणजे जसं 20,000, 25,000, 30,000 पर्यंत तुम्हाला कलेक्शन भेटणार याच्यामध्ये सर्व सर्व हो.
म्हणजे जसं डिझाईन वर्क असेल तशी प्राइस वाढत जाते. आणि त्यात तुमच्याकडे पश्मिना सिल्क साड्या आहेत का?
हो, पश्मिना पण आहे. पश्मिनामध्ये आपल्याला खूप सारी व्हरायटी वगैरे आहेत, कलर रेंज खूप सारे भेटणार याच्यामध्ये. जसं की आता हा पण एक कलर सुंदर आहे, ब्लॅक कलर वरती पूर्ण कॉन्ट्रास्ट मीनाकारी वर्क केलेला आहे. याची बॉर्डर लुक वगैरे छान आहे. हा पदर आहे, पूर्ण असा ब्लाऊज वगैरे कॉन्ट्रास्ट मॅचिंग, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे, जसं आता हे प्लेन बॉर्डर कॉन्सेप्ट आहे, हे पूर्ण पदर आणि फक्त बॉर्डरचाच लुक दिलेला आहे. हा पूर्ण बॉर्डर लुक आहे, पदर असा कॉन्सेप्ट आहे आणि पूर्ण असे आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज वगैरे खूप सारे आहेत. जसं की आता हे डायमंड वर्क मध्ये आहे. जसं प्लेन होतं, हे डायमंड वर्क मध्ये आहे. डायमंड पूर्ण पदर आणि पूर्ण बॉर्डर वरती हायलाइट वगैरे केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असं हँडवर्क कॉन्सेप्ट पण आहे. जसं की आता पदर वगैरे पूर्ण हँड त्याच्या वर्क केलेला आहे, जरदोशी वर्क. पश्मिनामध्ये आपल्याला 5,000 पासून भेटणार आणि याच्यामध्ये असं वर्क प्रमाणे जसं की 10,000, 15,000 पर्यंत प्राइस रेंज आहे याच्यामध्ये.
तर त्याचबरोबर तुमच्याकडे अशा हेवी डिझायनर साड्या सुद्धा अवेलेबल
हो, आता हे आपण बघतोय हेवी डिझाईन साड्यामध्ये. ही आहे नेटमध्ये पूर्ण अशी भरलेली पारसी वर्क डिझाईन येणार. रेशम वर्क आहे याला, पल वर्क, रेशम वर्क, पूर्ण डायमंड वर्क आहे. त्याच्यामध्ये हे सर्व असं रेडीमेड ऑप्शन ब्लाउज पण भेटणार आपल्याला.
आहे. रेडीमेड ब्लाऊज पण प्रोव्हाइड केले.
त्याच्यामध्ये पण कलर आणि हो, कलर आणि डिझाईन्स वगैरे खूप सारे आहेत. वेगवेगळे डिझाईन, कलर वगैरे भेटणार.
कलर्स आणि डिझाईन खूप अवेलेबल आहे, त्यासाठी स्टोअरला व्हिजिट करावं लागेल.
हो, कलर डिझाईन खूप लागेल. त्याच्यामध्ये मग हे तुम्हाला असं ग्लास टिश्यू मध्ये पण आहेत. याच्यामध्ये पूर्ण हँडवर्क, बीट वर्क केलेलं आहे. हे पूर्ण असं ऑल ओव्हर जालची डिझाईन आहे याच्यामध्ये. आणि पूर्ण अशी नाजूक बॉर्डर आहे, काम पण एकदम नाजूक केलेलं आहे. कलर हा पण एकदम युनिक आहे, वेगळा कलर कॉम्बिनेशन.
आणि डिझायनर साड्यामध्ये काय रेंज आहे तुमच्याकडे?
डिझायनर साड्यामध्ये आपल्याकडे 5,000 पासून ते 30,000च्या रेंज पर्यंत आहेत. जसं आता हे बीट वरती आहे, हे पण कलर एकदम रिच आहे, खूप सुंदर कलर आहे. त्याला पण डिझाईन एकदम अनकॉमन डिझाईन दिलेली आहे. पदर वगैरे पण छान आहे ना, हेवी पदर, ऑल ओव्हर डिझाईन्स वगैरे आहे. याच्यामध्ये असे वेगवेगळे, जसं की आता आपण आहे जॉर्जेट मध्ये पाहतोय, जॉर्जेट मध्ये पण फुल ऑल ओव्हर भेटणार. हे पूर्ण जरी वर्क मध्ये काम केलेलं आहे, जरी विथ डायमंड वर्कचं काम आहे. हे पूर्ण असं जरी वर्क मध्ये आहे ना, जॉर्जेट मध्ये आहे. जसं की आता हे आपण
हा पीच कलर आहे
हा एक पीच कलर आहे, जसं लखनवी वर्क मध्ये आहे, जॉर्जेट वरती लखनवी वर्क पण येणार. हे पूर्ण लखनवी वर्क मध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स वगैरे खूप सारे डिझाईन्स आहेत. त्याच्यामध्ये एक आपल्याला हँडवर्क मध्ये पण बघायला भेटतं. जसं की आता हँडवर्क मध्ये आपल्याला हे डबल शेडिंग मध्ये आहे. हे पूर्ण शेडिंग मध्ये पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे.
आणि ह्या एकदम लाईट वेट साड्या असतात ना,
एकदम लाईट वेट साडी आहे, तर नेसायला वगैरे एकदम लाईट वेट असणार, दिसायला वगैरे छान असतात हे सर्व. हे कसं हेवी फंक्शनला, वेडिंग साठी वगैरे आता हे खूप आहे इव्हनिंग.
इव्हिनिंग फंक्शनला वगैरे एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. आणि त्याचबरोबर कॉटनच्या साड्यांचं सुद्धा कलेक्शन आहे.
हो, आपल्याकडे Office wear साठी पण भेटणार.
हे सर्व ऑफिस वेअर, कॉर्पोरेट वेअर.
हे सर्व आता हे Cotton सिल्क वरती आहे. याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स वगैरे भेटणार, कलर ऑप्शन आहे. जसं आता हे एक लिलन Cotton मध्ये पण आहे.
ऑल सीझन साठी.
हा, हे पूर्ण ऑल ओव्हर लिलन, त्याच्यामध्ये वर्क ऑप्शन येतं, बॉर्डर कॉन्सेप्ट येणार. जसं की दुसरं आता एक हे बाटिक वरती खूप चालले आहे, बाटिक प्रिंट आहे विथ एम्ब्रॉयडरी वर्क वगैरे येणार. हे कॉन्सेप्ट छान आहे, नेसायला लाईट वेट आणि सुंदर आहे. तसंच हे कॉटन मध्ये एक थ्रेड वर्क कॉन्सेप्ट आहे, हे पण सिम्पल सोबर आणि छान ऑप्शन आहे. हे सर्व हँडलूम कॉटन मध्ये आहे, जसे प्युअर कलकत्ता कॉटन हँडलूम आहे.
आणि याच्यामध्ये colour option, patterns वगैरे सर्व मिळेल.
colour option, design वगैरे खूप सारे आहे. याच्यामध्ये तुम्हाला 1200 पासून 3000च्या रेंज पर्यंतची व्हरायटी खूप सारे आहे आपल्याकडे.
आणि हे सर्व ऑप्शन्स आहेत ना इथे.
हा, हे सर्व ऑप्शन्स वगैरे खूप सारे डिझाईन्स वगैरे आहे त्याच्यामध्ये.
आणि त्याचबरोबर तुमच्याकडे लग्नाच्या बसल्या साड्यांचा पण कॉन्सेप्ट मिळेल.
हो, सर्व कॉन्सेप्ट येणार.
काय असेल याच्यामध्ये प्राइसिंग?
हे आपल्याला 250 पासूनचे आहेत, 1000, 1200, 1500च्या रेंज पर्यंत भेटणार तुम्हाला ते.
250 पासून ते 1000-1200च्या रेंज.
1200 1500 रेंज मध्ये भेटणार. देणे घेण्यासाठी वगैरे वापरतात, गिफ्टिंगसाठी वापरतात ना, ते सर्व कलेक्शन आपल्याकडे आहे.
तर ॲट the end या स्टोअरचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, तो नोट करून घ्या. Prakash Sarees, ground floor, 37, 38, 43, first floor 109, Sai Infotech building, Patel Chowk, Ghatkopar East, Mumbai 400077. आणि आता इथे यायचं कसं, तर तुम्हाला घाटकोपर रेल्वे स्टेशनला उतरायचं आहे. घाटकोपर रेल्वे स्टेशनला उतरल्यावरती तुम्हाला घाटकोपर ईस्टला बाहेर यायचं आहे. घाटकोपर ईस्टला बाहेर आल्यावरती अगदी हाकेच्या अंतरावरती म्हणजे 1 मिनिट वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्हाला पटेल चौक मिळेल. आणि या पटेल चौकमध्ये साई इन्फोटेक बिल्डिंग आहे, त्याच्या ग्राउंड फ्लोअरला आणि फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला हे प्रकाश सारी स्टोअर मिळेल. तर या स्टोअरला व्हिजिट करा आणि येत्या लग्न सराईसाठी तुमच्या आवडीनिवडीनुसार खरेदी करा. तर असा होता आजचा ब्लॉग, ज्यामध्ये आपण घाटकोपर ईस्ट प्रकाश सारीज हे स्टोअर एक्सप्लोअर केलं आणि त्यांच्याकडील विविध प्रकारच्या प्युअर सिल्क, सेमी सिल्क साड्यांचं कलेक्शन आपण पाहिलं आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेतली. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन शॉपिंग डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N for Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.